नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रकरण सहावे भारतातील दुसरे नागरिकीकरण या पाठातील आपण चौथा मुद्दा म्हणजेच महाजनपदे आणि त्यांच्या काळातील नगरे यांच्याविषयीची माहिती बघणार आहोत. महाजनपदे आणि त्यांच्या काळातील नगरे याच्यातील पहिलं राज्य आहे काशी किंवा महाजनपद. हे महाजनपद सोळा महाजनपदांच्या सुरुवातीच्या काळात अगदी बलशाली होते. त्यांच्या त्यांची जी राजधानी होती ती म्हणजे वाराणसी. काशी महाजनपदाचे राजे हे महत्त्वाकांक्षी असून त्यांच्यापैकी अनेकांना सब्बराजुनाम अग्ग राजा म्हणजे सर्व राजांमधील प्रमुख राजा असं बनण्याची इच्छा होती, असे उल्लेख काही जातक कथांमध्ये येतात. महाबग्ग या ग्रंथामध्ये काशीच्या राजाने कोसलाचा पराभव करून ते काशी महाजनपदामध्ये समाविष्ट करून घेतल्याचा उल्लेख आहे. मगधाचा राजा जो होता तो म्हणजे अजातशत्रू. याने काशी राज्य हे मगधामध्ये विलीन करून घेतले म्हणजे समाविष्ट करून घेतले. अजातशत्रू हा राजा गौतम बुद्धांचा समकालीन राजा होता. त्यानंतर दुसरं महाजनपद म्हणजे कोसल. हे भारतातील उत्तर प्रदेश आणि नेपाळमधील लुंबिनी या प्रदेशांमध्ये प्राचीन कोसल या महाजनपदाचा विस्तार झालेला होता. श्रावस्ती ही कोसलची राजधानी होती. कोसल महाजनपदाचा राजा जो होता तो म्हणजे प्रसेनजित किंवा पसेनदी. हा जो होता तो गौतम बुद्धांचा अनुयायी होता. मगधाचा राजा अजातशत्रू याने कोसलचा पाडाव करून ते मगधामध्ये विलीन करून घेतले म्हणजे समाविष्ट करून घेतले. त्यानंतर अंग या महाजनपदाची राजधानी ही चंपा होती. ते सागरी व्यापाराचं एक केंद्र होतं. बिंबिसार राजाने अंग महाजनपदाचा पाडाव करून ते मगध राज्यामध्ये विलीन करून घेतले. नंतरचं राज्य आहे मगध म्हणजेच महाजनपद. या महाजनपदाची सुरुवातीची राजधानी ही गिरिव्रज किंवा तिला राजगृह या ठिकाणी ती होती. पाच टेकड्यांनी वेढलेली असल्यामुळे गिरिव्रज हे शत्रूसाठी अत्यंत दुर्गम होते. बिंबिसार राजा हा गौतम बुद्धांचा समकालीन होता. त्याच्या काळामध्ये मगधाचं विस्तारवादी धोरण जे होतं ते सुरू झालं होतं. त्यानंतर वृज्जी किंवा वज्जी. यात वृज्जी हा महाअठ्ठकुल म्हणजेच काय की आठ कुळांचा हा एक संघ होता म्हणजेच गट होता. त्यामध्ये विदेह, लिच्छवी, वज्जी, शाक्य आणि ज्ञातृक इत्यादी जे कुळं होते यांचा समावेश होता.
एकपण्ण जातक कथेतील वर्णनानुसार वृज्जी संघाची राजधानी असणाऱ्या वैशाली नगराभोवती तीन कोट बांधलेले होते. तसेच नगराला तीन प्रवेशद्वारे आणि बुरुज देखील होते. अजातशत्रूने वृज्जी संघ जिंकून तो मगध राज्यामध्ये विलीन केला. त्यानंतर सहावं आहे महाजनपद मल्ल. या महाजनपदाची राजधानी उत्तर प्रदेशातील गोरखपूर जिल्ह्यात कुशीनगर किंवा कुशीनगर हे कासिया इथे होती. गौतम बुद्धांचे महापरिनिर्वाण कुशीनगर येथे झालं. परिनिर्वाण चैत्य ताम्रपट्ट इति असा अभिलेख असलेला ताम्रपट हा इसवी सन पूर्व पाचवे शतक येथील परिनिर्वाण स्तूपापाशी मिळाला. उत्तर वैदिक काळात मल्ल हे जनपद जे होतं ते एक राजसत्ताक होतं. नंतर तेथील राजसत्ताक पद्धती जाऊन त्याचं गणराज्यामध्ये रूपांतर झालं. मल्ल महाजनपदामध्ये पावा आणि भोगनगर ही आणखी दोन महत्त्वाची नगरं होती. जैन ग्रंथांमधील वर्णनानुसार अजातशत्रूशी लढण्यासाठी मल्ल, लिच्छवी आणि काशी म्हणजेच कोसल प्रदेशातील अठरा गणराज्ये एकत्र येऊन त्यांनी एक संघ प्रस्थापित म्हणजे स्थापन केला होता. इसवी सनापूर्वी तिसऱ्या शतकापर्यंत मल्ल महाजनपद हे मौर्य साम्राज्यात समाविष्ट झालं होतं. त्यानंतरचं महाजनपद आहे चेदी. या महाजनपदाचा विस्तार हा आत्ताचं जे बुंदेलखंड आणि आसपासच्या प्रदेशामध्ये झालेला होता. शुक्तिमती आणि सोत्थिवती ही चेदी महाजनपदाची राजधानी होती. उत्तर प्रदेशातील बांदा या शहराच्या परिसरामध्ये प्राचीन शुक्तिमती नगर वसलेलं होतं असं मानलं जातं. त्यानंतर येतं आठवं म्हणजे वंश किंवा त्याला वत्स हे महाजनपद. या महाजनपदाची राजधानी ही कोशांबी म्हणजेच अलाहाबादजवळील कोसम या ठिकाणी होती. पुराणांमधील परंपरेनुसार गंगेला आलेल्या महापुरामुळे हस्तिनापूर उद्ध्वस्त झाले आणि पांडवांचा वंशज असलेला निचक्षू या राजाने त्याची राजधानी ही कोशांबी येथं हलवली. कवी भास याने लिहिलेल्या स्वप्न वासवदत्त या नाटकाचा नायक वत्स हा महाजनपदाचा राजा राजा उदयन हा राजा बिंबिसार याच्या समकालीन होता.
त्यानंतरचं महाजनपद आहे कुरु. या महाजनपदाची राजधानी जी होती ती इंद्रप्रस्थ होती किंवा इंद्रपट्टण येथे होती. दिल्लीजवळचं इंद्रपथ येथे प्राचीन इंद्रप्रस्थ वसलेले होते. जातक कथांमधील उल्लेखांच्या अनुसार इंद्रप्रस्थाचे राजे युधिष्ठिर गोत्राचे होते. त्यानंतरचं महाजनपद आहे पांचाल. या महाजनपदाचे उत्तर पांचाल आणि दक्षिण पांचाल असे दोन भाग होते. भागीरथी नदी त्या दोहोंना विभागणारी नैसर्गिक अशी सीमारेषा होती. उत्तर प्रदेशच्या बरेली जिल्ह्यातील अहिच्छत्र म्हणजेच रामनगरजवळ ही उत्तर पांचालची राजधानी होती. फारुखाबाद जिल्ह्यातील कांपिल्य म्हणजेच कांपिल येथे दक्षिण पांचालांची राजधानी होती. उत्तर पांचालांच्या प्रदेशावरील स्वामित्वासाठी कुरु आणि पांचाल या दोन्ही महाजनपदांमध्ये सतत लढाया होत असत. सुरुवातीस राजसत्ताक असलेल्या पांचाल महाजनपदाचं रूपांतर नंतर संघराज्यामध्ये झालं असं दिसून येतं. त्यानंतरचं महाजनपद आहे मत्स्य. या महाजनपदाची राजधानी ही विराटनगर ही आजच्या राजस्थानातील जयपूर जिल्ह्यातील बैराट येथे होती. हे महाजनपद पुढे मगधामध्ये समाविष्ट झालं म्हणजेच विलीन झालं. बैराट येथे सम्राट अशोकाचे शिलालेख आहे. नंतरचं महाजनपद आहे शूरसेन. हे महाजनपद यमुना नदीच्या काठावर वसलेले होते. मथुरा ही त्याची राजधानी होती. ग्रीक इतिहासकारांनी त्याचा उल्लेख हा शूरसेनॉय आणि मथुरेचा उल्लेख हा मेथोरा असा केलेला आढळतो. पुढे ते शौर्य सॉरी मौर्य साम्राज्यामध्ये विलीन झाले. त्यानंतर पुढचं महाजनपद आहे अश्मक किंवा त्याचं नाव दुसरं नाव होतं अस्सक. या महाजनपदाची पोटली ही राजधानी होती. हे जे महाजनपद आहे ते काही काळापर्यंत काशी महाजनपदाचं मांडलिक राज्य असावं असं दिसून येतं. त्यानंतरचं महाजनपद आहे अवंती. या महाजनपदाचा विस्तार हा मध्य प्रदेशातील माळवा, निमाड आणि त्यालगतचा प्रदेश यांच्यामध्ये झालेला होता. अवंती जनपदाचे उत्तर अवंती आणि दक्षिण अवंती असे दोन भाग होते.
उत्तर अवंतीची राजधानी ही उज्जैनी म्हणजेच आजचं उज्जैन शहर आणि दक्षिण अवंतीची राजधानी म्हणजेच महिष्मती म्हणजेच मांधाता, जिल्हा खांडवा या ठिकाणी होती. अवंतीचा राजा हा प्रद्योत हा गौतम बुद्धांचा समकालीन होता. इसवी सनापूर्वी चौथ्या शतकात अवंती हे महाजनपद मगध साम्राज्यामध्ये विलीन करण्यात आले. पुढचं महाजनपद आहे गांधार. या महाजनपदाचा विस्तार हा काश्मीर आणि अफगाणिस्तान या प्रदेशांमध्ये झालेला होता. त्याची राजधानी होती तक्षशिला. पुक्कुसाती किंवा पुष्कर सारीन हा गांधाराचा राजा बिंबिसाराचा समकालीन होता आणि त्याने बिंबिसाराबरोबर राजनैतिक संबंध प्रस्थापित केलेले होते. इसवी सनापूर्वी सहाव्या शतकाच्या उत्तरार्धापर्यंत गांधार महाजनपद हे पर्शियन सम्राट दार्युश पहिला याने जिंकून घेतले. इराणमधील बेहिस्तून येथील शिलालेखात म्हणजेच इसवी सनापूर्वी पाचशे सोळामध्ये या गांधाराचा उल्लेख हा पर्शियन साम्राज्याचा भाग म्हणून केलेला आहे. त्यानंतरचं महाजनपद येतं कंबोज. या महाजनपदाचा उल्लेख हा प्राचीन साहित्यात गांधाराच्या जोडीने येतो. राजपूर म्हणजेच राजौरी ही त्याची राजधानी होती. उत्तम घोडे आणि घोड्यावर स्वार होऊन युद्ध करण्याचे कौशल्य यांच्यासाठी कंबोज येथील योद्धे हे खूप प्रसिद्ध होते. सिकंदराच्या आक्रमणाच्या वेळेस कंबोजच्या लोकांनी त्याचा प्रतिकार केला होता. ग्रीक इतिहासकारांनी उल्लेख केलेले ॲस्पॉसिओय, ज्याला अश्वायन असं म्हणतात, हे कंबोज महाजनपदाचा भाग होते. त्यानंतर सम्राट अशोकाच्या लेखांमध्ये त्याचा उल्लेख हा अराज म्हणजे राजा नसलेले, म्हणजेच त्या ठिकाणी गणराज्य पद्धती असलेले हे राज्य होते असा उल्लेख केलेला आहे. धन्यवाद.